निर्मल डेव्हलपर्सचा निर्मल सिटी या भव्यतम प्रकल्पाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला.
बांधकाम क्षेत्रात अग्रगण्य आणि नामांकित असणाऱ्या निर्मल डेव्हलपर्स दहिटणे रोड परिसरातील निर्मल सिटी या प्रकल्पाची निर्मिती केली आहे. हा प्रकल्प पूर्णत्वास आला असून ग्राहकांच्या सेवेत सज्ज झाला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रकल्पाचा शुभारंभ सोहळ्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार विजयकुमार देशमुख, हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, RTO Mahesh Raiban, पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालक क्षमा पवार, सहाय्यक RTO Shrikrishna Nakate यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. मनोगत व्यक्त करताना आमदार विजयकुमार देशमुख आणि मान्यवरांनी निर्मल डेव्हलपर्सच्या उपक्रमांची प्रशंसा केली. सोलापूरकरांच्या स्वप्नास आकार देण्यासह शहराला स्मार्ट बनवण्यात निर्मल डेव्हलपर्सचं सातत्यानं योगदान दिलं आहे, अशा भावना व्यक्त करण्यात आल्या.
मी प्रथम जय संघा वळागड्डे व रेड्डी व्यास परिवारांचा मी सगळ्यांचा आभार मानतो. त्यांनी ह्या भागातून सर्वसामान्य माणसांना आपल्या मनासारखं, शेवटी घर म्हणले की तिथं प्रसन्नता पाहिजे आणि आपल्या मनासारखी जागा मिळाला पाहिजे, तरच आपलं घर हा चांगलं बांधू शकतो, आपण तिथं राहिल्यावर प्रसन्नता वाटतो. म्हणून त्यांनी आपल्या सगळ्या ॲम्युनिटीच्या आधारे ह्या इथं ड्रेनेज असू दे, पिण्याचं पाणी असू दे किंवा रस्ते असू द्या, बगीचा असू द्या, या सगळ्या सुविधाचा प्लॉट्स आज जवळपास कारंजे साहेबांनी विचारलं मग असे 80% काम पूर्ण, 80% प्लॉट विकले गेले. संघा साहेबांना त्यांचं टीम एक चांगल्या प्रकारचं डेव्हलपर म्हणून ज्याप्रमाणे आपण मुंबई पुण्याला गेल्यावर आपण जिथं ज्या राहायला जातो किंवा आपण पाहुण्याकडे जातो तेव्हा अनेक सुविधांनी त्या तिथल्या डेव्हलप झालेले असतात. त्याप्रमाणे आपल्या भागातील सोलापुरात आपल्याला या डेव्हलप बघायला मिळत आहे. यांचा सगळ्यांचा मी शुभेच्छा देतो.
त्यांनी जसं सांगितल्याप्रमाणे इथे पूर्वी पाय ठेवायला जागा नव्हती, गाडी कुठेतरी लांब लावावी लागत होती आणि पुढे येऊन आता हा भव्य प्रकल्प उभा राहतोय. या सोलापूरच्या समृद्धीचं एक प्रशस्त मार्ग प्रशस्त होतोय आणि मुंबई पुण्यानंतर भाग्यनगरकडे जाताना किंवा बंगळुरूकडे जाताना कुठचं जर भव्य दिव्य प्रशस्त प्रतिष्ठित असं महानगर कुठचं तयार होत आहे तर चांगल्या उत्तम प्रशासक, उत्तम शासक, उत्तम राजकीय नेतृत्वामुळे आणि व्यावसायिक उत्तम उद्योजकांमुळे ते सोलापूर आहे असं मला गौरवाने सांगावंसं वाटतं. खूप भक्कम असते आणि त्या भक्कम खोलीवरच उंची वाढवण्याचा संकल्प ज्या प्रकल्प प्रमुखांचा असतो त्या प्रकल्प प्रमुखाचं सामर्थ्य व्यासपीठावरची उपस्थिती आणि आपल्यासारख्या सज्जन श्रोते आणि गृह प्रकल्पाचे लाभधारकांच्या दृष्टीने दिसून येते. मी धन्यवाद देतो आणि या प्रकल्पाला खूप प्रगती, भरभराट, यश, कीर्ती, विजय, वैभव प्राप्त होऊ दे आणि ह्याच प्रकल्पात, गृहप्रकल्पामध्ये सोलापूरच्या जडणघडणीमध्ये मोठं योगदान देणारे सज्जन लोक निवासाला येऊ दे. जय श्रीराम.
परिसरामध्ये सर्व सोयी सुविधांनी युक्त असलेला एक छानसा गृहप्रकल्प आपल्या समोर आता उभा राहतोय, साकारतोय आणि बऱ्याच आपल्यासारख्या कुटुंबांच्या घरांच्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी हा प्रकल्प उभा केला जातोय. या प्रकल्पाच्या निमित्ताने इथे राहणाऱ्या सोलापूरकरांना राहण्यासाठी उत्तम सोयीसुविधा देणारा हा प्रकल्प आत्ताच आम्ही पाहून आलो. 2012 पासून ह्या प्रोजेक्टची निर्मिती करताना हा जो परिवार या वेगवेगळ्या भागात गृहविकासाची कामं घेतोय, याच्या निमित्ताने मला एक सांगावंसं वाटतं की जेव्हा आपण सोलापूरकर बाहेर पाहतो तेव्हा आपण पाहतो की हां, ह्या सिटीमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये ह्या सगळ्या फॅसिलिटीज, सुविधा दिल्या जातात, तसं इथं का नाही आहे, इथं हे व्हायला पाहिजे. तर संघा परिवार आणि त्यांच्यासारखे इतर उद्योजक या कामी हे काम इथे करतायत, आपल्या स्वप्नातलं घर उभं करण्यासाठी, इथं साकारण्यासाठी असे प्रकल्प घेऊन येत आहेत आणि ते यशस्वीपणे राबवत आहेत. या निमित्ताने त्याचं मी अभिनंदन करते, विशेष करून त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देते.
या प्रकल्पाच्या शुभारंभास उद्योजक श्रीकांत जाधव, माजी नगरसेवक राजीव कोळी, राजू पाटील, PSI Suhas Chavan, Meghnath Yamul, Gajanan Kalshetti, Umesh Sanga, Ashok Dawale, Sarang Tare, Laxman Koli, Pailwan Yuvraj Sarvade, Kashinath Wadekar, Shrinivas Sanga, Ravi Gone, Gurunath Wangikar, Anil Kulkarni, Yashwant Kengnankar, Basavaraj Kengnankar, Shrinarayan Vyas, Veersingh Chavan, Sharanappa Mangalure, Vinayak Sarvade, Ravindra Zunje, Ritesh Bhanushali, Umakant Gavhane आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तत्पूर्वी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रकल्पाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. दीप प्रज्वलनानंतर फीत कापून निर्मल सिटी प्रकल्पाचा शुभारंभ झाला.
हां, ओके.
तमाम मान्यवर प्रमुख पाहुण्यांचा तसंच ग्राहकांचा आणि इतर नागरिकांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
सन्माननीय आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब यांचं एक चित्र तयार केलेलं आहे. माध्यमातून सन्माननीय आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब यांचं चित्र रेखाटलेलं आहे. जोरदार टाळ्यांची दाद या सत्कारे सन्माननीय हिंदू तेजसूर्य धनंजयभाई देसाई आज या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी त्यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि आपण त्यांचं स्वागत पुन्हा एकदा इथे करूया. वतीनं प्रेमाची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान इथे होतोय. Solapur smart city development corporation लिमिटेडच्या माध्यमातून मुख्य तांत्रिक अधिकारी जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्याही स्वागतासाठी या ठिकाणी देऊया. कार्य पाहतायत महाराष्ट्रामध्ये ॲग्रो टुरिझम साठी ते सतत प्रयत्नशील असतात. एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्यासाठी देऊयात. आणि जय असणारे सन्माननीय श्री सुशील कुमार पवार साहेबांचं या सोहळ्याला मी मनपूर्वक स्वागत करते. सोलापूरची सोलापूरच्या स्थायी समितीचे माजी सभापती संजयजी कोळी साहेब यांचं आगमन झाले. संजयजी कोळी साहेब असणारे ख्यातनाम उद्योजक गजाननजी कलशेट्टी साहेब यांचं आगमन झाले.
हा संपूर्ण स्वागत सोहळा निर्मल डेव्हलपरतर्फे करण्यात आला आहे. यावेळी प्रोप्रायटर जयेश संगा, सिद्धेश्वर उळागड्डे, तिरुमला रेड्डी लिंगाला, श्रीनारायण व्यास आणि या परिवारातील सदस्यांची मोठी उपस्थिती होती.